हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण घरच्या घरी साडीला ड्रायक्लीन कसं करता येईल. तर बघू शकता इथं साडीला डाग पडला आणि जास्त काही एक दोनदाच नेसलेली आहे ही साडी आणि नवीनच आहे आणि फर्स्ट टाईमच धुणार आहे. तर काय करायचं आहे तर ते आज आपण आपण पाहणार आहोत. तर इथं डाग पडलेला आहे आणि मी पाण्यानं धुवून घेतला होता, परंतु तेलकट डाग काही निघत नाही. तर काय करायचं आहे सर्वात आधी तर पावडर घ्यायचे, तुम्ही कोणतीही चेहऱ्याला लावणारी पावडर घेऊ शकता इथं. तर अशा पद्धतीने सगळीकडे पसरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हाताने पसरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तसंच ठेवायचं आहे जोपर्यंत ऑब्झर्व करते, म्हणजे एक दहा मिनटं तरी आपल्याला आहे त्या कंडिशनमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण पसरून घ्यायचं आहे जिथं जिथं तेलकटपणा वाटतो आपल्याला. आणि पावडर काय करते, सर्व शोषून घ्यायचं काम करते. तर अशा पद्धतीने दहा मिनटानंतर आपण एका कापडाने पुसून घ्यायचं आहे आणि बघू शकता पूर्ण तेलकटपणा शोषून घेतलेला आहे, परंतु हात लावला की थोडासा चिवटपणा आपल्याला जाणवतोच. तर काय करायचं आहे की आपण जेव्हा वॉश करू तर तेव्हा ते निघून जाईल. तर डाग तर पूर्ण निघून गेलेला आहे, परंतु फॉल वगैरे आपलं खाली नि निऱ्याच्या इथं खराब होतंच आणि कितीही आपण साडीची आपण काळजी घेतली तरी हे घाण होतंच. तर काय करायचं आहे आपल्याला, तर एका टबमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर मीठ घालायचं आहे, कारण साडी पहिल्यांदाच धुणार असेल किंवा कोणताही ड्रेस वगैरे तर आधी मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर शॅम्पू आणि कंडिशनर हे दोन्ही पण वापरणार आहोत आपण. मी डवचं घेतलं आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. तर ते सर्व पाण्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. शॅम्पू आणि कंडिशनर जसं तेलकटपणा तसेच जर धूळ वगैरे असेल तर ते पूर्ण काढून घ्यायचं काम करतं आणि कंडिशनर केसांना शायनिंग द्यायचं काम करतं. तर हे साड्यांच्या बाबतीत आहे. कंडिशन कंडिशनरमुळे साड्यांची चकाकी निर् येते, वास खूप छान येतो आणि कलर आहे तसा फ्रेश दिसतो. आणि शॅम्पूमुळे धूळ वगैरे मळ असेल तर साडीमध्ये तर तो निघून जायचं काम करते. तर आपल्याला काय करायचं आहे, साडी पूर्ण उघडायची आहे आणि यामध्ये व्यवस्थित भिजत घालायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण साडी उघडून घ्यायची आहे, घडी घालायची नाही आहे आपल्याला. भिजत घालताना नेहमी साडी पूर्ण उघडून घ्यायची आहे. आणि पहिल्यांदा जर घालणार असू साडी भिजत तर नेहमी काळजी घ्यावी की दोन रंग वेगवेगळे असतील तर ते कलर जातात का याची काळजी घ्यावी. आणि याचे कलर आणि कोणतेही डार्क कलर असेल तर तो जातोच. तुम्ही मिठाच्या पाण्यात घाला किंवा आणखी कोणत्याही पाण्यात घाला.
पहिल्यांदा थोडाफार का होईना कलर जातोच, परंतु मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे दुसऱ्यांदा जेव्हा ही साडी वॉश करू तर कलर जाणार नाही. त्यामुळे पहिल्यांदाच जो कलर असेल तर तो जातो, परंतु शॅम्पू आणि कंडिशनरमुळे आहे तसा फ्रेश कलर दिसतो, पूर्ण कलर डल होत नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्की यूज करा. आणि जे फॉल आहे तर ते दहा मिनिटानंतर जरा भिजत घातलेलं आहे आणि त्यानंतर मी थोडंसं ब्रशच्या साहाय्याने घासून घेत आहे. हाताने पण वॉश करू शकतो, निघतं, जास्त वेळ लागत नाही भिजत घातल्यानंतर. फक्त फॉलच आपल्याला ब्रशने घासून घेऊ शकतो. आतील साडी पूर्ण आपण उघडून बघायची, कुठे कुठे जर तेलकटपणा असेल किंवा एखादा डाग पडला असेल तर तो फक्त हाताने चोळलं तरीसुद्धा एकदम छान स्वच्छ निघतं. त्याला जा जास्त कष्ट किंवा मेहनत घ्यावी लागत नाही स्वच्छ करण्यासाठी. पूर्ण साडी उघडून बघायची आहे, कुठं म्हणजे तेलकट डाग किंवा कोणतेही डाग किंवा घाण वगैरे आहे का, तर ती पूर्ण उघडून साडी बघायचं आहे आपल्याला. आणि मी साडी एकदा किंवा दोनदाच नेसले, त्यामुळे पूर जास्त घाण झालेली नाही आहे आणि थोड्याच वेळासाठी नेसलेली आहे. जर तुम्ही दिवसभर साडी नेसत असाल तर ती पटकन अशा पद्धतीने धुवून टाकू शकतो. तर कुठं तेलकट डाग आहे तर तिथं छान हाताने अशा पद्धतीने रफ केलं तर पटकन डाग निघून जातात, जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आपल्याला. आणि घरच्या घरी आपण अशा पद्धतीने धुवू शकतो, त्यामुळे ड्रायक्लीन करायची गरजच नाही आहे आणि तो खर्च आपला वाचू शकतो आणि जास्त मेहनतीचं कष्टाचं पण काम नाही. त्यामुळे घरच्या घरी आपण पटकनही काम करू शकतो आणि जास्तीत जास्त अर्ध्या तासाचंच काम आहे हे. आणि मी पूर्ण घासून घेतल्यानंतर पूर्ण साडी वेगवेगळी चुन्या करून घेतल्या आहेत आणि व्यवस्थित बुडवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पिळून घ्यायचे आपल्याला. आणि बघू शकतो कलर गेलेला आहे, कारण डार्क कलर असणाऱ्या साड्या कलर सोडतातच आणि हे फिक्स असतं. तुम्ही ड्रायक्लीनला द्या किंवा घरी करा, फक्त कलर आत मिक्स होत नाहीत ना याची काळजी घेऊन करायचं आहे. आणि हे कलर मिक्स होणारे नाही आहेत. जर कलर दोन वेगवेगळे असतील आणि डार्क असतील, एक फेंट आणि एक डार्क, तर तो आत मिक्स होण्याची शक्यता असते. आणि मी ते पिळून घेतल्यानंतर परत एक स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पूर्ण साडी मी बुडवून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण साडी सोडून प्रत्येक प्रत्येक निरी व्यवस्थित पाण्यात बुडवून स्वच्छ करूनच आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बुडवून बुडवून आपण स्वच्छ करायचे आणि जास्त रफ करून घासून काढायचे नाहीत, कारण ह्या आपल्या थोड्या भारीतल्या साड्या असतात तर त्याचं शायनिंग निघून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे घासून घासून साडी काढायची नाही. आपल्याला हातानं जे काय आहे ते त्याच्यावर जे घाण किंवा डाग वगैरे असतील ते हाताने चोळून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाण्यामध्ये बुडवूनच काढायचे आहे. जास्त रफ करून घासून घासून काढायची नाही आहे किंवा जसं आपण रेग्युलरचं कपडे वॉश करतो तर तशा पद्धतीने हे करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण करू शकतो.
साडी तुम्ही उन्हात किंवा सावलीत सुकवू शकता, परंतु उन्हात सुकवणार असाल तर एक अर्ध्या तासाच्या वर ठेवू नका. त्यानंतर इस्त्री करायला घेतलेला आहे आणि जेव्हा इस्त्री करणार असो नवीन कपडे तर एकदम लो फ्लेमवरती ठेवायचे आहे, जास्त कडक करायचं नाही आहे, कारण सिल्कच्या साड्या असतात किंवा कॉटनची जरी असेल तरी पटकन गरम असेल तर ते चिकटून बसण्याची शक्यता असते. त्यामुळे नवीन आणि महागड्या जर साड्या असतील तर एकदम लो ह्याच्यावरतीच आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला टेम्परेचर किंवा अंदाज असेल तर तुम्ही जास्त वाढवून टेम्परेचर तुम्ही इस्त्री करू शकतो, तर तसं काही नाही आहे. तर त्यानंतर अजून एक पद्धत आहे, जर तुम्हाला जास्तच भीती वाटत असेल की इस्त्री करताना की जळण्याची शक्यता आहे किंवा चटका बसू नये, तर काय करायचं आहे आपल्याला, तर पेपर घ्यायचा आहे आणि इथं फ्लेम आपण वाढवू शकतो, हाय फ्लेमवरती घ्यायचा आहे आणि पेपर ठेवायचा आहे अशा पद्धतीने जिथं इस्त्री करणार आहोत तिथं, आणि पेपरवरती आपल्याला फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि पेपरवरती फिरवून घेतल्यामुळे खाली साडीला म्हणजे जर चिकटून बसण्याची शक्यता नाही किंवा खराब होण्याची शक्यता शक्यता नाही आणि इस्त्री पण खूप छान होते अशा पद्धतीने. आणि थोडंसं वेळ खावं असलं तरीसुद्धा आपली साडी खूप छान म्हणजे इस्त्री होते. बघू शकतो एक साईडला कसं आहे आणि दुसऱ्या साईडला कशा पद्धतीने चुन्या पडलेल्या आहेत. तर छान असं इस्त्री होते, नक्की ट्राय करून बघा ही ट्रिक. आणि इस्त्री झाल्यानंतर आपल्याला जशी हवी तशी साडी फोल्ड करून घ्यायची आहे. आणि जसं आप आपली पद्धत आहे घडी घालायची, तर जास्त दिवस अशा नवीन साड्या आपण ठेवून देतो, कारण ह्या सतत सतत वापरत नाही. तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने पेपर घ्यायचा आहे आणि घडीच्या मध्ये घालायचा आहे. तर यामुळे काय होतं की बऱ्याच वेळेस साडीला फंगस येतो किंवा वास येतो, तर असं होऊ नये यासाठी पेपरमध्ये घालायचा असतो. आणि जेव्हा आपण ड्रायक्लीनला साडी बाहेर देतो तर अशा पद्धतीने पेपर घालूनच आपल्याला साडी दिली जाते. त्यामुळे तो खर्च पण आपला ड्रायक्लीनचा वाचतो, घरच्या घरी छान ड्रायक्लीन होतं. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने घरच्या घरी ड्रायक्लीन करू शकता. आणि याचा तुम्ही स्मेल बघू शकता की शॅम्पू आणि कंडिशनर वापरल्यामुळे एक छान स्मेल आणि अरोमा राहतो आपल्या साडीमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू दे. श्री स्वामी समर्थ सर्वांना.